प्रशांत किणी नावाचे एक ज्योतिष आहेत आणि त्यांनी अजित पवारांच्या निधनासंदर्भामध्ये अगोदरच पोस्ट केली होती. साधारण नोव्हेंबरमध्येच त्यांनी ते सांगितलं होतं की एका उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री दर्जाचा जो असेल व्यक्ती, तर त्यांचा मृत्यू होणार आहे. आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी तसं बघितलं की हे जे राजकारणी आहेत, हे कोणत्याही परिस्थितीमध्ये, म्हणजे मुख्यमंत्री दर्जाचा किंवा उपमुख्यमंत्री दर्जाचा असा जो सेंट्रल मिनिस्टर असो किंवा आपला राज्याचा मिनिस्टर असो, त्यांची एक जी पोस्ट होती ती त्यावेळेस झाली साधारण नोव्हेंबरमध्ये. आणि त्यांनी त्यावेळेस सांगितलं होतं डिसेंबर पंचवीस ते फेब्रुवारी सव्वीसमध्ये एवढ्या कालावधीमध्ये त्यांचा अंत होणार आहे. मग आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा जो अंत झाला विमान यामध्ये, तर त्यापूर्वीची घटना त्यांनी अगोदरच सांगितलेली आहे आणि त्यानुसार जे त्यांनी भविष्य वर्तवलं ते खरले. तर हे जे प्रशांत किणी नावाचे जे ज्योतिष आहेत, तर यांचे आजपर्यंत खूप म्हणजे जे भविष्यवाणी त्यांनी केलेली आहे त्या सगळ्याच खऱ्या झालेल्या आहेत. म्हणजे क्वचित प्रस जवळजवळ नव्वद टक्के खऱ्या झालेल्या आहेत, दहा टक्के क कदाचित त्यांच्या चुकलेल्या असतील. परंतु त्यानंतर त्यांनी एक अतिशय महत्त्वाची भ भविष्यवाणी अजून केली आहे की शेवटी हे तीन चार लोक की जे मोठे नेते आहेत, उपमुख्यमंत्री, मंत्रिपदाचे दर्जाचे आहेत आणि ते दोन हजार सव्वीसमध्ये दोन हजार सव्वीसमध्ये म्हणजे अगदी सहजपणे ते या ॲक्सिडेंट किंवा व्यक्तिगत कोणत्याही आजाराने किंवा कशाही पद्धतीने ते म्हणजे स्वर्गवासी होऊ शकतात, मरू शकतात. म्हणजे त्यांनी अशा पद्धती सांगितलेले. म्हणजे हे राजकारणी लोक जे दोन हजार सव्वीसमध्ये आता मंत्री दर्जाचे, म्हणजे शेवटी त्यांनी ते तशी भविष्यवाणी केलेली आहे. आणि हे दोन हजार सव्वीसच्या आतमध्ये, म्हणजे दिवाळीला किंवा पावसाळ्यामध्ये किंवा आता हे अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या नंतर ते डिसेंबरपर्यंत हे असे तीन चार मंत्री आहेत किंवा उपमुख्यमंत्री आहेत, त्यांना आता कोणीही वाचवू शकणार नाही. त्यांना आता विविध प्रकारे मरावंच लागणार आहे आणि त्या पद्धतीचं त्यांनी भविष्यवाणी केली आहे. तो काय म्हणतो ते बघा, at least three politician will die in दोन हजार सव्वीस. ते कोणते? It is too easy to predict such thing. अरे तो म्हटलं हे सांगायचं म्हटलं हे खूप सो म्हणजे सो सोपं आहे, कारण तसं घडणार हे सांगितलं. बरं, आता हे हा जो किनी आहे यांनी काय काय केलेलं आहे हे एक बघून घ्या. तर त्यांनी असंही सांगितलेलं आहे की दिल्ली बॉम्बस्फोट जो झाला होता त्यामध्ये अगोदरच त्यांनी एक भविष्यवाणी केली होती की एका कारमध्ये पहलगाम टू स्फोट होणार आणि तो जोशी प्रशांत किनी आणि ती भविष्यवाणी त्यांनी फार मोठ्या अगोदरच केली होती. आणि त्यामध्ये ती दिल्लीतले जे स्फोट दहशतवादी दहशतवादी हल्ला असण्याची संशय जर लोकांना जरी आला तरी या हल्ल्याबद्दल आधीच करण्यात आली होती ती भविष्यवाणी आणि हा हल्ला खरा झाला आणि या हल्ल्यामध्ये दहा जणांचा मृत्यू तर ती तीसपेक्षा जास्त लोक जखमी झाले. आणि त्यावेळेस सोमवारी म्हणजे तो सोमवार होता, त्यावेळेस सोमवारी संध्याकाळी सुमार राज राजधानी दिल्लीमध्ये लाल किल्ल्याच्या सुमारास मेट्रो स्टेशन परिसरात भीषण स्फोट झाला होता आणि धावत्या कारमध्ये हा स्फोट करण्यात आला. या स्फोटात तो दहा जणांचा मृत्यू झाला होता आणि तीसपेक्षा जखमी झाले होते. आणि या दरम्यान जी प्रशांत किनी जे ज्योतिष आहेत त्यांनी अगोदर सांगितलं होतं आणि त्यांची पोस्ट ती व्हायरल झाली होती. तर आता आपल्याकडं हे जे यांनी सांगितलेले प्रशांत किनीली, तर एक मात्र खरं झालेलं आहे की उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री दर्जाचा जो अधिकारी किंवा व्यक्ती असेल ती यावेळेस म्हणजे स्वर्गवासी होणार. पण त्यांनी हे नाही सांगितलं की विमानामध्ये होणार किंवा कशा पद्धतीने होणार हे त्यांनी नाही सांगितलं, पण ते होणार आहे एवढं सांगितलं होतं. आणि आता उरलेले जे तीन लोक आहेत किंवा चार लोक आहेत, तीन ते चार ते अंदाजे तीन सांगितले त्यांनी, चार आहेत. मग आपल्याकडं उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री किंवा ज्यांनी पूर्वी उपमुख्यमंत्रीपद भोगवलेलं आहे किंवा जे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री राहिलेले आहेत किंवा या पद्धतीचे लोक म्हणजे जे फार मोठे नेते आहेत, तर यांच्यावर दोन हजार सव्वीसमध्ये दोन दोन हजार सव्वीसच्या डिसेंबर अखेरपर्यंत, डिसेंबर तर फारच झाला पण त्याच्या अगोदरसुद्धा जूनपर्यंतसुद्धा किंवा डिसेंबरपर्यंत हे तीन नेते म्हणजे विविध प्रकाराने, आता ते कशाने ते स्वर्गवासी होणार हे नाही सांगितलं त्यांनी, ते सांगितलं नाही की हे लोक ॲक्सिडेंटने जाणार किंवा कशा पद्धतीने जाणार हे नाही सांगितलं, परंतु ते जाणार हे मात्र सांगितलं. हे लोक स स्वर्गवासी होणार म्हणजे होणार असं त्यांनी पोस्ट केलेले आहे. आणि संपूर्ण भारतामध्ये हे जे ज्योतिष आहेत यांचं जे भविष्यवाणी हे काही त्यांनी पैसे घेऊन केलेले नाही किंवा काय नाही, आणि ते अतिशय चांगल्या पद्धतीचे गृहस्थ असून म्हणजे निरपेक्षपणे म्हणजे ज्या भविष्यवाण्या करतात त्या राजकीय असतात, सामाजिक असतात आणि विविध प्रकारच्या असतात. म्हणजे पूर येणार किंवा लोक एवढ्या पद्धतीने ही महामारी येणार किंवा हे रोग वाढणार किंवा अशा पद्धतीचे जे असतात तशा त्यांच्या भविष्यवाण्या पूर्णपणे खऱ्या झालेल्या आहेत. म्हणजे सगळ्या भागामध्ये जर बघितलं आपण की मध्यंतरी पाऊस आला होता, पावसाचं एवढं थैमान झालं होतं, त्यांनी सांगितलं पाऊस यावर्षी थोडासा या पद्धतीचं जास्त पडणार, म्हणजे जास्त एवढा की सरासरीपेक्षा खूपच जास्त, डबल सॉरी. तर अशा पद्धतीचे आणि व्यक्तीचे जे राजकीय व्यक्ती आहेत तर त्यांना आता मात्र थोडंसं जपूनच प्रवास करायला पाहिजे, कारण शक्यतो ॲक्सिडेंट होण्याची जी कारणं असतात ते तर कार ॲक्सिडेंट असतात किंवा एक विमान ॲक्सिडेंट असतात किंवा इतर जर बघितलं तर कदाचित इंदिरा गांधीसारखं कोणी त्यांना गोळीसुद्धा मारू शकतं, हा एक प्रकार झाला. आणि चौथा त्यामध्ये अजून हे आजारी जर पडले समजा तर त्या हृदयविकाराचे झटके येऊन किंवा आजारी दोन तीन दिवस पडून तसे त्यांचा स्वर्गवास होऊ शकतो. परंतु हे सत्य होईल असं आता प्रत्येक आता प्रत्येकजण असतं तर त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवायचा की नाही, परंतु एक सत्यवाणी किंवा दोन स त्या शक्यता आहेत किंवा भविष्य सत्य जर ठरलेलं असलं तर पुढच्या जे सत्यता आहे भविष्याची तर ती काही प्रमाणामध्ये तरी एक होऊ शकते, अशी एक शक्यता निर्माण हो होऊ शकते. अर्थात हे सत्य म्हणजे ही शक्यता म्हणजे कुठल्या राजकारणामध्ये असणाऱ्या मोठ्या नेत्यासंदर्भातच आहे. आणि तसं पाहिलं तर आज आपले जे लोक काही जे राजकारणी आहेत ते काही सत्तर वर्षाच्या पुढं आहेत, ऐंशी वर्षाच्या पुढं आहेत, त्यांनी मुख्यमंत्रीपद उपमुख्यमंत्रीपद भोग भोगलेलं आहे, असे व्यक्ती यामध्ये समाविष्ट होऊ शकतो असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे आणि दुसरं यामध्ये जो महत्त्वाचा मुद्दा सर्वात महत्त्वाचा आहे की हे लोक तर स्वर्गवासी सगळेच होणार आहेत, तो काय प्रश्न नाही, परंतु या कालावधीमध्ये असं काही घडून राजकीय तर्कवितर्क असे करणार की काही पक्ष संपणार आहेत, काही पक्ष नवीन उदयाला येणार आहे, काही लोकांची सत्ता जाणार आहे, काय आणि काही पक्ष आता म्हणजे कायमस्वरूपी राहणार नाहीत, अशा पद्धतीचे काही जे वक्तव्य केले जातात किंवा भविष्य केले जातात ते काही अंशी खरे ठरतात आणि पूर्ण म्हणजे खरे ठरतात असं नाही आहे, पण काही अंशी खरे ठरतात. पण हे जे किनींनी ह्या ज्योतिष किनींनी जे केलेलं आहे विधान किंवा ही भविष्यवाणी ही खरी ठरणार असण्याचं त्यांनी सांगितलं असलं तरी आपण असे आमचे जे नेते आहेत त्यांना मात्र शक्यतो काही होऊ नये असं आपण प्रार्थना केली तरी चालेल, कारण ते महत्त्वाचं आहे. आपल्याला नेते अतिशय महत्त्वाचे आहेत, त्यांच्या बाबतीत असं घडू नये असं प्रत्येकालाही वाटत असतं. परंतु ईश्वरी सत्तेपुढं कुणाचा न्याय चालत नाही आहे. आपण अजित पवार गमावले यांचं दुःख अद्यापही झालेलं नाही आहे कमी, तर त्या दृष्टीकोनातून त्यांची जी भविष्यवाणी आहे ती म्हणजे अतिशय स्पष्ट असली तरीही आपण हे नेते गमावल्याचं दुःख आपल्याला होणारच आहे. आमचं हे A T M new world channel संपूर्ण महाराष्ट्रात विविध प्रकारे काही ना काही सत्याचा मागोवा घ्यायचा असतं. आपण या चॅनलला जसं शेअर, लाईक, सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब कर कॉमेंटही करा. धन्यवाद.